बोपोडीत ऑनलाईन महासेवा केंद्राचा शुभारंभ औंध रोड भाऊ पाटील पडाळ वस्ती येथे पुणे महानगरपालिकेचे माजी विधी समिती अध्यक्ष कैलाशदादा गायकवाड यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाला शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष अमित मुरकुटे, महासेवा केंद्राच्या संचालिका अंजली दिघे, काँग्रेसचे पदाधिकारी आणि समाजसेवक उपस्थित होते. अंजली दिघे यांनी सांगितले की या केंद्राद्वारे गोरगरिबांना शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि आवश्यक कागदपत्रे माफक दरात मिळतील. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सेवा उपयुक्त ठरेल.
आज आपण जे अंजनी एंटरप्राइजेस सुरू केलेलं आहे, या भागामध्ये ही सेवा नव्हती आणि सेवा होती तर त्याचे पैसे जास्त लागायचे, त्यामुळं सर्व नागरिक हे बोपोडीच्या मार्गावर असायचे. परंतु माझ्या डोक्यामध्ये आणि माझ्या कन्याच्या डोक्यामध्ये हा विचार आला की ऑफिस रविवारीच उघडं असतं, रविवारपेक्षा आपलं आठवडाभर या ठिकाणी कसं उभं राहील. मग माझ्या डोक्यामध्ये अंजनी एंटरप्राइजेसचं नाव पुढं आलं. ते मी पहिल्यापासून लोकांच्या भाषणात सांगतो की बाबा, मला जे विचार आवडलेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, शिका, शिकवा आणि संघर्ष करा आणि लोकांना मदत करा. लोकांना मदत केली तर भविष्यकाळामध्ये तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
ही जी कल्पना आहे ती सर्व नागरिकांसाठी म्हणजे मला वाटतं खूप सोयीची आणि चांगली कल्पना आहे. म्हणजे जे कैलासदादांनी जी ही कल्पना राबवण्याचा प्रयत्न केला किंवा आम्ही दोघांनी मिळून ही जी गोष्ट नागरिकांसाठी करण्याचा प्रयत्न करत आहोत ते मला वाटतं नागरिकांनी त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा आणि जेवढ्या कमी दरामध्ये ही सुविधा उपलब्ध करण्याचं काम हे आम्ही इथे करणार आहोत. मला असं वाटतं की सगळ्यांनी आणि म्हणजे आपल्यातले जेवढे कार्यकर्ते आहेत किंवा नागरिकांमधली जेवढी पण म्हणजे एकमेकांशी जी ओळख आहे त्यांनी प्रचार करावा. औंध पडाळ वस्ती कैलासदादा गायकवाड यांच्या ऑफिसवरती येऊन या महाई सेवा केंद्राच्या माध्यमातून ज्या सुविधा उपलब्ध होतात ते त्यांचा लाभ घ्यावा, एवढंच मी नागरिकांना आवाहन करते. ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्येष्ठ नागरिकचा दाखला असू दे, इन्कम दाखला असेल का जातीचे दाखले असतील, राशन कार्डची कामं असतील, पॅन कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती असेल इत्यादी सर्व शासकीय दाखले आपण इथं करून देण्याचं काम नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि नागरिकांना मला वाटतं इथं कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही याची मी हमी देते. मेल ID आहे anjalidighe87@gmail.com. धन्यवाद.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता सूर्यवंशी यांनी केले, तर आभार संतोष दिघे यांनी मानले. अशा ऑनलाईन महासेवा केंद्रांमुळे नागरिकांना शासनाच्या सेवांचा डिजिटल दरवाजा थेट आपल्या परिसरातच उपलब्ध होणार आहे.